नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करूयात राखी पौर्णिमा स्पेशल नारळी भात. करायला खूप सोपा आणि खायला अतिशय चविष्ट असा हा नारळी भात याचा नारळी पौर्णिमेला नैवेद्य असतो. चला तर सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. नारळी भात करण्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. इथे आपल्याला सुवासिक तांदूळ वापरायचा आहे, त्यामुळे मी इथे बासमती तुकडा घेतलेला आहे. तुम्हाला घरात जो अवेलेबल असेल तो तांदूळ वापरला तरीही चालेल. तसेच इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी ओल्या खोबऱ्याचा चवही घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप गरम करून त्यामध्ये मी दोन दालचिनी घालून घेतलेले आहेत. तसेच चार हिरवी वेलची आणि पाच ते सहा लवंगही घालून घ्यायचे आहेत. हे खडे मसाले जे आहेत ते थोडेसे गोडसर असतात, त्यामुळे आपल्या भाताला अगदी मस्त असा फ्लेवर येतो. आता हे अगदी काही सेकंद परतून झाल्यानंतर यामध्ये मी दहा ते बारा काजूच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. या काजूच्या पाकळ्यासुद्धा आपण एक पंधरा वीस सेकंद तेलामध्ये परतून घेऊयात. आता जेव्हा या काजूचा हलकासा कलर बदलायला लागेल तेव्हा त्यामध्ये भिजवलेला जो तांदूळ आहे त्यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि तो तांदूळ यामध्ये घालून घेऊयात. आता तांदूळसुद्धा आपण या काजूसोबत अगदी एक ते दोन मिनिटं परतून घेऊयात. असा तुपामध्ये जेव्हा आपण तांदूळ परततो तेव्हा आपला तांदूळ एकदम मोकळा असा शिजतो, बिलकुलही चिकट होत नाही. तर हे पहा, अगदी एक ते दीड मिनिटं तांदूळ छान परतल्यानंतर त्याचा हलकासा कलर बदललेला आहे. मग यामध्ये आपण एक वाटी खोबऱ्याचा चव घालून घेऊयात. बरेच जण हा भात शिजवताना नारळाच्या दुधात शिजवतात, पण तसं करण्याऐवजी तुम्ही यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस किंवा मग सरळ हे खोबरं मिक्सरला बारीक करून घाला. पहा, या भाताची चव इतकी वाढेल की सर्वांनाच हा भात खूप आवडेल. आता हे खोबरंसुद्धा एक मिनिटभर आपण छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेणार आहे. आता चमच्याने हे सगळं चांगलं हलवून घेऊन त्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि मग यावर आपल्याला झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटं भात छान ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. भातामध्ये पाणी वापरताना त्यामध्ये तुम्ही जो तांदूळ वापरताय त्यानुसार पाणी घाला, म्हणजे भात कच्चाही राहणार नाही आणि अगदी शिजून त्याचा गाळही होणार नाही. तर हे पहा, सात ते आठ मिनिटांनंतर आपला भात एकदम छान मोकळा फडफडीत असा मस्त शिजलेला आहे. आता यामध्ये आपण आवडीप्रमाणे गूळ घालून घेऊयात, तसेच अर्धा चमचा वेलची पावडरही घालून घेऊयात. तुम्हाला जर गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही साखर घातली तरीही काही हरकत नाही, पण गुळामुळे एकतर भाताला कलरही मस्त येतो आणि त्याची चवही खूप छान लागते. गूळ घेताना मी इथे तो छान चिरून घेतलेला आहे, म्हणजे तो जास्त न हलवताही भातामध्ये विरघळला जातो. आणि आता एकदम हलक्या हाताने आपल्याला गूळ आणि भात एकजीव करून घ्यायचा आहे. भात जास्त हलवायचा देखील नाहीये, म्हणजे त्याचा गाळ होत नाही.
आता गूळ छान मिक्स केल्यानंतर परत एकदा यावर झाकण ठेवून आपण मंद आचेवरती दोन ते तीन मिनिट याला छान वाफ देऊन घेऊयात. आणि आता हे पहा, आपला भात एकदम मस्त शिजलेला आहे आणि सगळा गूळही विरघळलेला आहे आणि भाताचा कलर पाहताय किती सुंदर आलाय. आणि आपण हा भात नेहमीपेक्षा थोडासा वेगळा म्हणजेच नारळाचं दूध न घालता त्याच्यामध्ये आपण नारळाचा किस घालून हा भात केलेला आहे, त्यामुळे याची चव तर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्कीच हा भात ट्राय करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.